सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती चौक आता लवकरच होण्याच्या मार्गावर आहे बाजार समिती समोर होणाऱ्या उड्डाण पूलच्या कामाचा आढावा माजी पालकमंत्री आदरणीय विजयकुमार देशमुख यांनी सोमवारी पाहणी करून घेतला सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती समोर दोन किलोमीटरचा उड्डाण पूल बांधण्यासाठी केंद्रीय रस्ते विकास वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांच्याकडून पन्नास कोटी रुपयांचा निधी माजी पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांनी मिळवला आहे त्याचा कार्यारंभ आदेश देखील प्राप्त झाला असून लवकरच या कामात सुरुवात होणार आहे त्याची पाहणी आदरणीय देशमुख यांनी सोमवारी केली माजी पालकमंत्री आदरणीय विजयकुमार देशमुख म्हणाले पुणे हैदराबाद आणि विजयपूर येथून येणारी जड वाहने या चौकात एकत्र येतात तसेच शेजारी कृषी उत्पन्न बाजार समिती असल्यामुळे भाजी फळे धान्यांची वाहतूक सतत सुरू असते शेळगी विडी मोठी असलेल्या परिसराकडे जाण्यासाठी नागरिकांना या चौकातून जावे लागते या चौकात सातत्याने वाहतुकीचा सा प्रचंड खोळंबा होतो परिणामी दुर्दैवाने या चौकात झालेल्या अपघातांमध्ये अनेकांचा जीव गेला आहे त्यामुळे येथून उड्डाणपूल करण्यात यावा अशी मागणी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून केंद्रीय रस्ते विकास वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांच्याकडे केली होती निधी म्हणून कार्यरंभ आदेश मिळाल्यामुळे या मागणीला लवकरच मूर्त स्वरूप येणार आहे या प्रसंगी आमदार विजयकुमार देशमुख भाजपा शहराध्यक्ष नरेंद्र काळे भारतीय जनता युवा मोर्चा शहराध्यक्ष डॉक्टर किरण देशमुख राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण उपाभियंता महेश येमुल अनिल विपत माजी सभागृह नेते संजय कोळी श्रीशल अंबारे महालिंगप्पा परमशेट्टी सुरेश हत्ती एन डी जावळे अमोल बिराजदार बाळू पटेल बसवराज इटकळे शिवानंद पुजारी हरिकांत सर्वदे ज्ञानेश्वर कारभारी शंकर शिंदे विरेश उंबरजे सोमनाथ रगबले राहुल शाबादे विनायक बंग धरिराज रमणशेट्टी वैभव बरबडे प्रवीण कांबळे संतोष मोकाशी मल्लू कोळी आनंद साळुंखे नागेश रामपुरे गणेश कोळी गुड्डू निर्मळ बाळू राऊत रवी कोसगी प्रशांत गायकवाड राहुल घोडके प्रकाश जाधव महादेव जातकर नागेश उंबरजे आशिष दुलंगे आदी उपस्थित होते राष्ट्रीय राश्ति महामार्ग मार्ग, प्राधिकरणाच्या वतीनं पुणा नाक्यापासून ना तो शेळकी आपल्या हैदराबाद रोडला जो जाणारा रस्ता आहे आपल्या या गोरामय नाक्याच्या इथल्या अलीकडच्या बाजूला ज्या शेळकी भागातून टर्न घेतो तिथं सातत्यानं हा रस्ता जाम होत असतो ट्रॉफिक एवढं मोठ्या प्रमाणावर आणि सातत्यानं तिथं ॲक्सिडेंट होत असतात त्या ठरणासाठी राष्ट्रीय महामार्गाच्या वतीनं आज त्याचं टेंडर निघालेलं आहे त्याचं टेंडर पन्नास कोटीचं टेंडर वर्क ऑर्डर पण राहिलेलं त्याच्या स्टील डिझाईनचा आज टेस्टिक कामाला सुरुवात झालेली आहे जी बघण्यासाठी आज अधिकारी आणि आम्ही सगळे मोठे उपस्थित होतो आणि या कामामध्ये थोडा भाग भाग आपल्या मार्केट यार्डाचा जो मार्केट यार्ड आहे त्यांच्या आवडणींचा भाग जाणार आहे आणि त्यांना विनंती केली की त्याच्या ऑपोजिट साईडलाही मार्केट कम्युनिटी जाणार आहे तिकडनं थोडं बाजूने ते घ्यायला पाहिजे जर हा लवकरात लवकर व्हावं आणि ह्या ह्यापासून लोकांच्या ज्या अपघाती होतात ज्या ॲक्सिडेंट सातत्यानं होतात अनेक जीव इथं या रस्त्यावर गेलेल्या आहेत या सगळ्यांना संरक्षण मिळण्यासाठी आणि मिळणार आहे आणि या आपल्या बोरामणी नाक्यापासून ते थेट पत्रकार भुवनपर्यंत जो आपल्याला म गेले सात वर्ष झालं ज्या आपल्यावरचं फ्लॅवरचं मंजुरी मिळालेली आहे आणि त्याचे पैसेही केंद्र शासनाने जमा केले आहेत त्याचाही लवकरात लवकर कामावं यासाठी आता येणाऱ्या शनिवारी पुन्हा एकदा महानगर महानगरपालिकेचा चार्ज आपल्या जिल्हाधिकाऱ्याकडे आहे त्या जिल्हाधिकाऱ्यांनाही बैठक लावून लवकरात लवकर काम व्हावं हो, यासाठी विनंती करणार आहे कारण गेल्या सात झालं महानगरपालिकेच्या ढिसाळ कामामुळं हा फ्लॅवर होऊ शकला नाही पहिल्यांदा तो फ्लॅवर सहाशे कोटीचं होता आता त्याचं तेराशे कोटी रुपये त्याचं एस्टिमेट झालेलं आहे म्हणजे महानगरपालिकेला कुठली जबाबदारी त्यांनी अंगावर घ्यायला तयार नाहीत काम करायला तयार नाही महानगरपालिकेचा जो आयुक्त आहे फक्त आपलं कसं बलं होईल किंवा आपल्या या सोलापूर शहराबद्दल कुठली काळजी नाही निष्काळजीपणाने वागत असते या त्यामुळंच हा सात वर्ष झाला हा एक होऊ शकला नाही आणि आता जिल्हाधिकाऱ्याच्या ते चार्ज असल्यामुळे लवकरात लवकर त्याचा प्रयत्न कर या ठिकाणचे उड्डाण फुलाच्या कामाच्या संदर्भात आज माननीय आमदार साहेब विजयकुमार देशमुख मला यांच्यासोबत महानगरपालिकेचे अधिकारी नॅशनल हायवेचे अधिकारी आणि एकूण नागरिक पाहणी करण्यात आली हे काम त्या महिन्यामध्ये सुरू होणार आहे अंदाजे पन्नास कोटीचे एस्टिमेट या कामासाठी आहे सुमारे दोन किलोमीटर लाग होईल हैदराबादवरून येणारी वाहने हैदराबाद पुण्याकडे जाणार जाताना त्या ठिकाणी उत्तर दिलेलं आहे तसंच ज्यांना सरळ जायचं आहे त्याच्यासाठी खालून विहारी मार्ग केलेला आहे मित्रनगर म्हणजे शेळगीकडे जे जाणार आहे त्यासाठी सुद्धा एक भुयारी मार्ग केले मोठा सुमारे मित्र आले सर्विस रोड सर्विस रोड आणि त्याची पाच साडेपाच मीटर इतका विळत जाण्यात आलं किती दिवसात पूर्ण व्हायचं वर्ष ते दीड वर्ष अठरा महिने त्याचा कार्यकाळ म्हणून करता मार्ग नमस्कार मी बसवराज इतकळे आज आपले शहर उत्तरचे लाडके आमदार मान्य विजयकुमार देशमुख मलत यांच्या आधिपत्याखाली नॅशनल हायवे नंबर नऊ समोरील जो चौक आहे रस्ता पुणे रोडला जाण्यासाठी किंवा हैदराबादला जाण्यासाठी आणि पुन्हा मार्केटयार्ड आतमध्ये जायचं आणि बाहेर पडायचं गेट हे अशा कायमस्वरूपी गजबजलेला जो ठिकाण असतं आहे ते रस्ता क्रॉस करताना शिळगीमध्ये जावं लागतं मित्रनगरला जायचं आणि पुन्हा ज्या ग्रामीण गोरामणी तांदुळवाडी इटकळ वगैरे अशा गावांना जाण्यासाठी बसस्टॉप पण तिथंच आहे याच्यामुळं टर्न मारत असताना अनेक अपघात होऊन अनेक लोकांचे जीव गमावायची वेळ आलेली आहे ले आणि अशा अपघातापासून मुक्तता मिळावी या उद्देशानं भारतीय जनता पार्टीच्या सरकारने एक उड्डाणपूल मंजुरी करून दिली आणि त्याचं काम आता वर्क कॉरिडॉर पण झालेला आहे काम सुरुवात होत असताना बालकांनी त्या अधिकाऱ्यांना बोलवून त्या ठिकाणचा रस्ता कुठल्या पद्धतीचा आणि किती होणार आहे याचं निरीक्षण करून चांगलं आणि लवकरात लवकर उड्डाणपूल तयार व्हावं अशी त्या अधिकाऱ्यासमोर बैठक घडवून आणून आज कामाला सुरुवात करण्यासाठी त्यांना दिलेला आहे आणि काही दिवसांनी मार्केट यार्ड ते पत्रकार भवन हाही उड्डाणपुलाचं काम सुरुवात करण्यासाठी त्यांच्यासोबत बरोबर बैठक होऊन जिल्हाधिकाऱ्याबरोबर बैठक लावून तेही मार्गी लावण्याचं आज मालकाने सांगितलेलं आहे तर आम्ही या भागातील रहिवाशी म्हणून त्या परिसरातील सर्व लोकांच्या जीविताची काळजी घेऊन उड्डाणपूल लवकर करून दिले आणि सुरुवात पण केली त्याबद्दल सगळ्यांच्या वतीनं मी माननीय विजयकुमार देशमुख मलक यांचं धन्यवाद